आज आहे nonveg डे आणि आज बघा मी जेवायला काय बनवले. ह्या बघा, इथे या भाकरी वलून ठेवल्यात आणि भाकरी मस्त या तयार होत आहेत. हे बोईस फ्राय केलेले आहेत. माझी मुलं बोईस वगैरे खात नाही आणि मला ना भाजलेले बोईस खूप आवडतात, म्हणून मी इथं माझ्यासाठी बोईस भाजून पण ठेवल्यात. आणि इथे हा बघा बोईसचा मस्त चिंच टाकून असा रस्सा बनवलाय. हा बघा मस्त असा बोईसचा रस्सा तयार आहे. हे आहेत शिप्प्यांचे गोळे. हे बघा शिप्प्यांचे गोळे पण मस्त असे सुकेच बनवलेले आहेत. आणि हे आहेत कालवाचे गोले, हे पण मस्त असे सुके बनवलेले आहेत. तर असं हे माझं आजचं जेवण तयार आहे.